नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर RTE ॲडमिशनसाठी फॉर्म भरला असेल तर त्याची लॉटरी ही लागणार आहे. तर लॉटरी कधी लागणार आहे, तसेच लॉटरीमध्ये नाव कसे पाहायचे हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून हे परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. तुम्ही ते विषयसुद्धा पाहू शकता. तर RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सोडत सन 2024-25 चे हे परिपत्रक आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, उपयुक्त विषयान्वये कळवण्यात येते की बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 नुसार दरवर्षीप्रमाणे 25% प्रवेश प्रक्रिया संपूर्ण राज्यात ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे आणि त्यानुसार सन 2024-25 शैक्षणिक वर्षासाठी RTE 25% प्रवेश प्रक्रियेची ऑनलाईन सोडत म्हणजेच लॉटरी शुक्रवारी दिनांक 7/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता लागणार आहे. तर मित्रांनो, याची लॉटरी 7/6/2024 रोजी ही लॉटरी शुक्रवारी 11 वाजेला लागणार आहे. तुम्हाला तुमच्या यादीमध्ये नाव पाहण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करा व सर्च बारमध्ये studentmaharashtra.in असे सर्च करायचे आहे.
याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून या पेजवरती येऊ शकता.
student.maharashtra.in असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला यामध्ये तुम्ही ते बघू शकता, सिलेक्टेड मूळ निवड यादी हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे ॲडमिट इयर आणि डिस्ट्रिक्ट निवडायचे आहे आणि ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. इथे यादी डाउनलोड होऊन जाईल. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांची निवड वेटिंग लिस्टमध्ये आहे तर इथे बघू शकता वरतीच वेटिंग लिस्ट म्हणजेच प्रतीक्षा यादी हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर प्रतीक्षा यादी या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथे तुमचा जिल्हा निवडून गो ऑप्शनवर क्लिक करा. इथे तुम्हाला ती यादी डाउनलोड करण्याचा ऑप्शन येऊन जाईल. तर तुमचे नाव, त्यानंतर तुम्ही इथे अर्जाची सद्यस्थिती म्हणजेच तुमच्या ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही इथे तुमच्या अर्जाची स्थितीसुद्धा बघू शकता. त्यानंतर not selected म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांचे लॉटरीमध्ये नाव आलेले नाही त्यांची यादी इथे शुक्रवारी 11 वाजेला लागणार आहे. तर तुम्ही तुमचे नाव जर या यादीमध्ये असेल तर तुम्हाला वरती ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा ID, password आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर डाउनलोड ॲडमिट कार्ड हा ऑप्शन तुम्हाला जर दिसत असेल तर तुमचे जर इथे ॲडमिट कार्ड डाउनलोड झाले तर तुमचे त्या ॲडमिट कार्डवरतीच तुमच्या शाळेचे नावसुद्धा, म्हणजे तुम्हाला जिथे ॲडमिशन भेटणार आहे त्या शाळेचे नाव त्या ॲडमिट कार्डवरती असणार आहे. जर तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड झाले तर तुम्हाला प्रवेश 100% हा मिळणार आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला व ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.